मेदूवडा सांबार रेसिपी करायची आहे. ब्रेकफास्ट रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य घेतलेलं आहे आपण. त्यासाठी मेदूवड्यासाठी दोन वाट्या तांदूळ आणि उडीद डाळ भिजत ठेवली, ती वाटून घेतलेली आहे. आणि आता चटणी करायची आहे आपल्याला. त्यासाठी खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. फोडणी द्यायची आहे. हिंग, मोहरी ची कढीपत्ता घालून चटणी आपली वाटून तयार झालेली आहे. फोडणी घालायची, हिंग घालायचं आहे भरपूर, मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चटणी आपली तयार झालेली आहे.